झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा. स्लो मोशन, स्लो मोशन मध्ये, स्लो मोशन, स्लो मोशन मध्ये आणि हिंदीमध्ये पण सांगा.
सर, मागे या ना तुम्ही.
झाडे वाचवा, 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 झाडे वाचवा.
हिंदीमध्ये पण.
तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन बचाओ, तपोवन बचाओ.
बिलकुल बिलकुल.
तपोवन बचाओ, तपोवन बचाओ. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
आगामी कुंभमेळ्यात साधू संतांच्या निवासासाठी पंचवटीतील तपोवन येथे साधुग्राम उभारण्यात येणार आहे. यासाठी तब्बल 1825 झाडे तोडण्याचा निर्णय महानगरपालिकेनं घेतलाय. याला पर्यावरण प्रेमींनी विरोध करत आंदोलन सुरू केलंय. आज पर्यावरण प्रेमी आणि अभिनेते सयाजी शिंदे यांनी तपोवनाला भेट देत झाडे तोडण्याचा त्यांनी कडाडून विरोध केलाय. झाडे तोडून कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिककरांची चेष्टा करू नये, असं सयाजी शिंदे यांनी म्हटलं. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नावाखालील नाशिकच्या पंचवटी भागातील तपोवन येथे नाशिक महानगरपालिका 35 एकर जागेवर साधुग्रामसह आंतरराष्ट्रीय प्रदर्शन आणि संमेलन केंद्र उभारण्यासाठी पक्के बांधकाम करण्याचं नियोजन करत असल्याची चर्चा आहे. या दोन्ही प्रकल्पांमुळे जवळपास 1825 झाडे तोडण्यात येणार असून याला पर्यावरणप्रेमींनी तीव्र विरोध केलाय. झाडे तोडू नये यासाठी मागील 8 दिवसांपासून वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन सुरू आहे. आज पर्यावरणप्रेमी आणि अभिनेते सयाजी शिंदे यांनी तपोवनाला भेट दिली. यावेळी त्यांनी झाडांची पाहणी करत आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली आहे. तपोवनातील लहान झाडं तोडता कामा नये. साधू आले गेले तरी त्याने काही फरक पडत नाही. याविषयी माझा अभ्यास नाही, पण झाडं गेली तर नाशिककरांचं नुकसान होईल. इथलं एकही झाड तुटता कामा नये. ही सगळी झाडं वाचली पाहिजेत. शासन आपलं आहे की इंग्रजांचं राज्य आहे? आपल्याला झाडांच्या वयांची व्याख्याच माहीत नाही. तशी व्याख्या करणं महाराष्ट्र सरकारला जमलेलं नाही. आपल्या देशाचा राष्ट्रीय वृक्ष वड आहे. हा वृक्ष सर्वात जास्त भारत सरकारनेच तोडलाय. ही मोठी झाडं जास्त ऑक्सिजन देणारी असतात. वडाच्या झाडावर 500-600 प्रजाती जगतात. अशी झाडं तोडली तर त्याला माफी नाही. आमच्या आईबापांवर हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही, असा इशारा यावेळी सयाजी शिंदे यांनी दिलाय.
मला जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी गेली 10 वर्षापासून येतोय. इथलं उद्यान विभाग.
इथला उद्यान विभाग किती फालतू वागला हे मला 10 वर्षापूर्वीच माहिती आहे. 2016ला आम्ही इथं इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक 5000 मुलांना बेलाचा रोपं देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो. इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो, बेलाची झाडं वाढली पाहिजेत म्हणून करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता. मला ते दुःख अजून मला माहिती आहे की इथं कसं वागवलं जातं, उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात, झाडं रोपं कशी आणली जातात, फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं, नर्सरी का चांगली करत नाही, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे. पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे का आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्याला आपली माणसं म्हणायचे का? तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार, आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही. नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत. सह्याद्री देवराईतली आमच्या 40 देवराई आहेत, महाराष्ट्रात सगळीकडून आहेत, आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे. कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा, त्याचा प्रश्न विचारा. झाड तुटू द्यायचं नाही. आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे. आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार, आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. त्यामुळं साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो, हेच मला सांगायचं. झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, झाड जाणं हे तुकारामांचा अपमान आहे, झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना.
प्रशासनाचं म्हणणं आहे की केवळ काही झाडं आम्ही तोडणार आहोत, सगळी झाडं तोडली जाणार नाही आणि 15,000 झाडं लावू असं गिरीश महाजन म्हणतात.
नाही, नाही, हे आपण 33 कोटीपासून ऐकत आलोय, त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात 70 वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला. कोणी कुठल्या जागा कशा गेल्या, कोणी कुठल्या पद्धतीने फ्रॉड केले, कोणी काय केले, याचा हिशोब मग त्यात आपल्याला पडायचं नाही. कारण काय, तुम्ही खूप कमवलं म्हणून काय 500 वर्ष जगणार नाही, तुम्ही पण मरणारच आहात. तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते, माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाडं असतात नंतर माणसं असतात. त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे. गिरीश महाजन, तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली 14 नोव्हेंबरला टेंडर काढले आणि 33 वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर करणं, तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे, त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या. म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तर तुम्ही याची उत्तर द्या. तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका, माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका. इतक्या उजाड जागा आहेत, इतकं नाशिकमध्ये जागा आहे, त्या जागेवरती साधुग्राम बांधा. तुम्हाला जे काही विधी करायचे ते करा. हे विधी करताना तुम्ही नाशिककरांचे हाल करू नका, माणसांचे हाल करू नका आणि चांगल्या पद्धतीने करा. आपल्या कोणाच्याबद्दल काय म्हणणं नाही, पण धर्माच्या नावाखाली तुम्ही सर्वसामान्य माणसाचे हाल करू नका. नाही, इथं मुळात झाडं तोडू द्यायची नाहीत हाच मुद्दा आहे आपल्याला. आपलं बाकी काय म्हणणंच नाही बाबा, झाडं तोडू नका आणि बाकी जे काही तुम्हाला करायचे त्याच्याबद्दल आम्हाला इंटरेस्ट नाही आहे. आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नव्हे, जगातली नव्हे, भारतातली कुठलीही झाडं तुटता कामा नयेत, कारण झाड आहे तर माणूस आहे.
झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. नंतर सगळे मनाचे खेळ आहे. आपण रात्री झोपलो, मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, नाहीतर खेळाडू असो, नाहीतर ॲक्टर असो, रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना, त्याला अन्न लागतं ना, हे कोण देतं? झाड देतं ना. मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही. झाड तुटता कामा नये. झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत, एवढी माफक अपेक्षा. आणि शासनाने ॲक्सेप्ट करायला पाहिजे, कारण काय, चेंगराचेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे घ्याच कशाला? माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे, कुठलेच व्यवहार, कुठलेच जे काही सण असतील काय, ते माणसांच्यासाठी असले पाहिजेत ना. माणसं मरण्यासाठी असतंच कामा नये. नाही नाही, ते 12 पूर्वीचे नियम करता का नाही? मुळात एवढी झाडं सावली देतात, या सावलीत उभं राहिले, त्याच्यात जातीभेद, धर्म बिर्म काय आणू नका. झाडं न तोडता जागा आहे तिथं बांधल्याने काय फरक पडणार आहे? काय फरक काय पडणार आहे? पण ही झाडं देणारे ही सावली देतात, फळं देतात, ऑक्सिजन देतात. ह्याच्यावर पशुपक्षी राहतात, किडामुंगी राहतात, फुलपाखरं राहतात. ह्यांच्या जीवनाचा विचार नको करायला. मुद्दाच नाही हो. नाशिककर जिवंत आहेत. सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा. तुम्ही इथं या, तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आलोय. पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी मला मला त्यांनी सांगितलं असं असं आहे. तर भारतात, जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथं आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही, एवढीच आपली भूमिका आहे.